नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lakshumichapavlani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे अद्वित आणि कला ही रूममध्ये आता झोपायला आलेले असते, पण अद्वितला आता झोप लागत नसते. तो दोन मिनिट झोपत असतो आणि म्हणत असतो, कला मी घोरतोय का? त्यावर कला चिडते आणि म्हणत असते, चांदेकर तू नाही घोरत, झोप आता. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं अद्वैत हा सगळ्यांबरोबर बोलत बसलेला असतो. अद्वैतला आबा म्हणत असतात, त्या स्वामीनारायण डिझाईनचं काय झालं? त्यावर अद्वैत म्हणत असतो, हो ते आज होणार आहेत, त्यांच्याबरोबर आज मीटिंग आहे. ते खूपच इम्प्रेस झालेले आहेत आणि खरंच त्या खूप छान डिझाईन होत्या आणि त्या डिझाईनही आपल्या इथल्या कलाकारांनी केलेल्या आहेत. हे ऐकून आता आबांनाही खूप आनंद होतो. आबा म्हणत असतात, खरंच ती सानिकाची मैत्रीण आहे, तिने खूपच छान डिझाईन केलेले आहेत. तर इकडे रजनी आणि कला या दोघींचं बोलणं चालू असतं. आता नैनाच्या डोक्यामध्ये मोठा प्लॅन शिजत असतो, कारण तिला आता या सगळ्यांचं बोलणं ऐकून तिला आता समजलेलं असतं स्वामीनाथन हे सुद्धा आता ऑफिसला येणार आहेत. नैनाच्या डोक्यामध्ये आता प्लॅन शिजू लागतो आणि ती म्हणत असते की काहीही झालं तर मला स्वामीनाथन यांना भेटायचं आहे, कारण मी मागच्या वेळेला त्यांना माझे फोटो पाठवले होते. तर इकडे आता डॉक्टर आलेले असतात आणि ते अद्वैतला घेऊन आता रूममध्ये निघालेले असतात. तर सगळ्यांना इकडे प्रश्न पडतो, डॉक्टर का आलेले असतील बरं? रजनी कलाला विचारत असते, कला डॉक्टर का आलेले आहेत? पण कलाला सुद्धा काहीच माहीत नसतं. आबांना सुद्धा खूप काळजी वाटत असते. आता डॉक्टर आणि अद्विक हे रूममध्ये निघून जातात. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं नैनाच्या डोक्यामध्ये प्लॅन शिजू लागतो आणि ती म्हणत असते, काहीही झालं तरी मला स्वामीनाथन यांच्याबरोबर भेटायचं आहे आणि त्यांच्याशी बोलायचं आहे. नैना आता राहुलला म्हणत असते की राहुल मला तुझ्याबरोबर आता ऑफिसला आलं पाहिजे. त्यावर राहुल म्हणत असतो, का? रजनीचं ह्या दोघांवरती बारीक लक्ष असतं. त्यावर आता नैना म्हणत असते, तुला माहीत आहे ना आज स्वामीनाथन येणार आहेत ते, मला त्यांच्याशी भेटायचं आहे. राहुल म्हणत असतो की काहीच हरकत नाही, तू येऊ शकतेस ऑफिसला आणि ऑफिस माझंही आहे ना, त्यामुळे तू येऊ शकतो. नैना आता सगळ्यांसमोर राहुलला तिथेच मिठी मारते. हे सगळं पाहून रोहिणीला खूप राग आलेला असतो, पण ती शांतच राहते. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं काजल ही कॅफेमध्ये आलेली असते आणि सोहम हा खुर्चीवरती बसलेला असतो. सोहम तिला खूप साऱ्या ऑर्डर देतो. हे सगळं दोघांचं चालूच असतं. आता काजल सोहमला म्हणत असते, तू एवढं सगळं खाणार आहेस? त्यावर सोहम म्हणत असतो, तुझं काम आहे ना की तू आणून द्यायचं, हो मी सगळं काही खाणार आहे. सोहम काजलला कसा पण बोलत असतो. त्यावर काजल म्हणत असतो, नीट बोल ना, असा काय पण बोलतोयस तू.
त्यावर सोहम म्हणत असतो, हो बरोबर आहे तुझं, मी नीटच बोललं पाहिजे. काजल म्हणत असते, तू रोज कसा माझ्याबरोबर बोलतोस तसा बोल. त्यावर सोहम म्हणत असतो, हो नीटच बोलतोय मी. अद्वित सांगू लागतो की डॉक्टर मला रात्रीचा प्रॉब्लेम होतोय, पण अद्वितला सांगताच येत नसतं, तो सांगताना खूप गडबडत असतो. मी ती गोष्ट कोणालाच सांगणार नाही. तेवढ्यातच रूममध्ये कला येते आणि कलाला पाहून अद्वितला खूप राग येतो. अद्वित कलाला म्हणत असतो, तू का आलीस माझ्या रूममध्ये? डॉक्टर अद्वितला म्हणत असतात, अरे ती तुझ्या रूममध्ये नाही आली तर तुमच्या रूममध्ये आली आहे आणि तुला काही प्रॉब्लेम होत आहे हे तिला माहीतच असणार. अद्वित म्हणत असतो हो, आणि तो डॉक्टरांना सांगू लागतो की मला झोपताना रात्रीचा घोर येतोय. डॉक्टर म्हणत असतात ठीक आहे. आता कलाला सुद्धा अद्वितचा प्रॉब्लेम कळतो आणि कला तिथून निघून जाते. डॉक्टर आता त्याला त्याच्यावरती उपाय देतात. आता अद्विकलाही ते वाटत असतं की आता कला बाहेर गेली आहे म्हटल्यावर आता हिनं बाहेर परत गोंधळ घातलेला असणार. आता ही घरातल्यांसमोर वाटेल ते बोलणार आणि घरातल्यांना भडकवणार. आता इकडे घरातले सगळेजण विचार करत असतात, अद्विकने डॉक्टरांना का बोलवलं आहे. रजनी आता कलाला विचारत असते की तुला माहीत आहे का अद्विकने डॉक्टरांना का बोलवलं आहे ते. तेवढ्यातच अद्विक आणि डॉक्टर खाली येतात आणि अद्विकला सगळे विचारू लागतात, काय झालं आहे अद्विक, सांग ना सगळ्यांना. त्यावर अद्विक म्हणत असतो काहीच नाही आणि डॉक्टर तिथून निघून जातात. तेवढ्यात कला म्हणते, काय झालं आहे चांदेकर, सांग ना सगळ्यांना. त्यावर अद्वित आता डॉक्टरांना सोडण्यासाठी बाहेर निघून जातो. कलाला आबा विचारत असतात, काय झालं आहे तू तरी सांग ना. त्यावर कला म्हणत असते, काहीच नाही, मी तुम्हाला सांगितलं होतं ना तो रात्रीचा घोरतो म्हणून. ह्या गोष्टीवर आता घरातले सगळेजणच हसू लागतात. डॉक्टरांना अद्विक हा बाहेर सोडतो आणि लगेच घरात येतो. इकडे घरातले सगळेजण बसलेले असतात. अद्विकला घरातले म्हणत असतात, अरे एवढी मोठी गोष्ट नव्हती की तू डॉक्टरांना बोलवून आणलंस. आता अद्विकला समजलेलं असतं की कलाने काहीतरी चोंबडापणा केलेला आहे. त्यावर कला आता अद्विकला म्हणत असते, हे लक्षात ठेव चांदेकर, यातली तीस टक्के लोक ही घोरतात, ज्यांना थकवा येतो, आळस येतो, ते त्या गोष्टी करत असतात. त्यामुळे त्या गोष्टीचा एवढा इश्यू करायचा काहीच गरज नाही आणि हे तुझं जे काही चाललेलं आहे ते अत्यंत चुकीचं चाललेलं आहे. अद्वित आता कलाला म्हणत असतो, पण तू जरा बोलताना विचार करत जा, तू जे काही बोलते त्या गोष्टीचा पुढच्यावर किती परिणाम होतो ह्याची तुला कल्पनासुद्धा नसते. कला अद्वितला आता म्हणत असते, तू चांदेकर नीट लक्षात ठेव, ह्या नॅचरली क्रिया आहेत, एवढा काही इश्यू करायची तू गरज नाही. पण चांदेकरला ह्या गोष्टी समजतच नसतात आणि तो म्हणत असतो की नाही, तू या सगळ्या गोष्टींचा इश्यू करते आणि दोघांच्यातलं बोलणं हे असंच कंटिन्यू राहतं. अद्वितचं आता म्हणणं इथे एवढंच असतं की तू माझं सगळ्यांसमोर आता हसू केलेलं आहेस, तुला आता मी सोडणार नाही. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं की सोहम आणि काजल हे बोलत उभे राहिलेले असतात. काजल सोहमला म्हणत असते की काय चाललं आहे तुझं. त्यावर सोहम म्हणत असतो की मी तुझा मित्र आहे ना, मग तुला जेवढ्या ऑर्डर मिळणार तेवढा तुझा फायदा होणार.
सोम आता म्हणत असतो की कस्टमरशी कसं बोलायचं, कसं डील करायचं हे तुला मी आता शिकवतो. हे हॉटेल आहे म्हणजे हा एक बिझनेस आहे आणि आता आपल्याला विचार करायला लागणार की याचं डील कसं करायचं. एखादा कस्टमर आला तर त्याच्याशी कसं बोलायचं, जिभेवर साखरेचा खडा आणि डोक्यावर बर्फ ठेवून बोलायचं. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं ऑफिसमध्ये नैना आणि राहुल पोचलेले असतात. त्यांचं असं म्हणणं असतं, काहीही झालं तर आता आपण हा सगळा विषय क्लिअर करायचा. तेवढ्यातच तिथे स्वामीनाथन येतात आणि स्वामीनाथन म्हणत असतात, मी आलेलो आहे. त्यावर आता राहुल म्हणत असतो की आणि ती विचार करत असते, काहीही झालं तर स्वामीनाथन यांच्याशी मला बोलायलाच पाहिजे. मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, मी मॉडेलिंग करते. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं अद्विक हा ऑफिसला निघालेला असतो आणि कला अद्वितला म्हणत असते, हा घे तुझा डबा. कला ही अद्वित बरं खूप चांगली बोलत असते, पण अद्वितला खूप गिल्टी फील होत असतं. त्याला असं वाटत असतं की हिने आपला सगळ्यांसमोर हा विषय का काढला. कला अद्वितला म्हणत असते, हा घे तुझा रुमाल. अद्वित म्हणत असतो, हातात दे ना. कला म्हणत असते, नको, हातात रुमाल दिला की भांडणं लागतात. अद्विक म्हणू लागतो, हो का, असं काही तू माझ्याबरोबर भांडणारच नाहीयेस. कला ही अद्वितच्या प्रेमापोटीच बोलत असते, पण अद्वितची खूप चिडचिड होत असते आणि त्याला कळतच नसतं की नक्की ती अशी का बोलते ते. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अद्विक हा कलाच्या मागे मागे करत असतो आणि हे अद्वितचं सगळं बोलणं ऐकून आता कला इकडे खूप चिडलेली असते आणि कला म्हणत असते, काय झालं आहे चांदेकर, मला समजेल का तू असा मागे मागे माझ्या का करत आहेस ते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर आजच चॅनेलला सबस्क्राईब करा.